मग असे ओरडतात ते. म्हणजे तुम्हाला फक्त ना मला प्रेम करताना दिसतात ब्लॉग मध्ये, पण ओरडतात.
गाईस, तुम्ही सांगा, स्विच ऑफ होईपर्यंत कोण मोबाईल वापरतो का?
मी
चार्जिंग लावायचं थोडं, इमर्जन्सी कॉल असतो, काय असतो, कुठे
तुम्ही घरात निघताना माझी 5% ठेवलेली.
भांडणं काय घेते त्याच्यात?
पैसे मारायचे असतात, काय मारायचे असतात.
लोकांना फक्त ना आमचं प्रेमच दिसतं, आमची भांडणं दिसत नाही. तर आज लाईव्ह बघून घ्या या.
ठीक आहे.
भांडण काय घेते?
आता ऍक्टिंग करतात ते मोबाईल बंद केला लगेच ओरडतील मला. हे बघ इथे पोरगा आपला.
गाडी बाबूला बसलो गाडीमध्ये, स्टेअरिंग मग कशी फिरवतो बाबू. इथे फिरो, इथे फिरो.
तर बाबूला आलो आम्ही टॉयज घ्यायला. बाबू कोणता आवडतो तुला खायला? हे चांगले असतात का तोंडाचे. ये इथे बघ आपला हाती, हाती राजा, हाती राजा, हाती राजा. खुश झाला बाबू तू खूप.
डॉगी येऊ
<laughs> तोंड बघ. कलर शिकवायला भारी आहे.
ये प्रँक अनसक्सेसफुल झाला अशा प्रकारे.
मला पाहिजे होतं.
लय बाबूला घेऊन पहिल्यांदा फर्स्ट टाइम ते म्हणजे सोनारच्या दुकानात चाललोय. तर बाबू, तुझ्यासाठी काय वस्तू करायची आपल्याला? एवढे पैसे नाही बाबू. आपला ब्रेसलेट तुटलाय ना, तो नीट करूया.
तुझी वस्तू चैनच मी हातात घातलेली.
बाबू चैन हातात घातली रे पिल्लू मम्मीने.
अहो माझ्या हातात काहीच नाही, मला एकदम खाली खाली.
हा विचार होते बरेच जण का हातामध्ये काय तुझे सांग, लिंक दे, दे लिंक दे तुझ्या हातामधली.
हा असं आलत कधी?
गोल्डची चैन आहे बाबूच्या आलती, तर काकाने चैन केली बाबूला आमच्या, तर तीच चैन घातली आम्ही. आणि ना परत ना आता अन्नप्राशनचं थोडीसं शॉपिंग करायचं, काय सामान घ्यायचं.
त्याच्या गळ्यामध्ये घातलेली. बघूनच आलेलो हो,
मग आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अन्नप्राशनची थोडीशी शॉपिंग बघायला भेटेल.
कारण 2 दिवसामध्ये.
आता 2 दिवसामध्ये आम्ही अन्नप्राशन करणार आहे, तर सर्व फॅमिलीला बोलूया. सर्वजण आले तर ठीक आहे, ना आले तरी मग आपण घरच्या घरी मग करून टाकूया. काय ना साधा कार्यक्रम करूया, कारण का मोठा कार्यक्रम आपलं जे करायचं ते म्हणजे बाबूचा केस काढायचा कार्यक्रम असतो ना जायवर, तेव्हा जोरात करूया.
हा, आणि 6 महिन्याचा बर्थडे पण येईल लगेच, 4-5 महिन्यात.
कसा. आणि बाबूचा बर्थडे झाला काल 29 आज 30, आणि काल बाबूच्या बर्थडेच्या दिवशी आपण जिंकलेला आहे वर्ल्ड कप. ये जिंग डिंग डिंग डिंग.
ये जिंग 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 जिंग, इंडिया इंडिया.
बाबू आपण काल कुठे नाचलो, बापरे बाप, इंडिया इंडिया करून करून नाचलो. फायनली आपला एक ड्रीम कंप्लीट झालाय.
खूप मजा.
मला वर्ल्ड कप जिंकलेली खुशी एवढी जास्त झाली ना, काय सांगू. रोहित शर्मा आणि विराट कोहलीसाठी खूप जास्त मी खुश झालो. हारताना मी बघत होतो मॅच, 30 बोला 30 रन पाहिजे होते. मी तर उमेद सोडलेली, पण ती रोहित शर्माने जी कॅप्टनशिप केली ना, मानलं पाहिजे खरंच खतरनाक.
खरं बोलू, आम्ही बाहेर मूवी म्हणजे मूवीज बाहेर बघायला गेलो ना, म्हणून आम्हाला बरं वाटलं. आता घरात आम्ही पक्के रडलो असतो, खूप रडलो असतो.
रडलो असतो आम्ही. बाबू बाबू तू पण मॅच बघेल ना, तुला क्रिकेटमध्ये टाकू हा, पप्पा टाकेल.
आणि मी बोलली ना कालचा दिवस, सकाळीच बोललेली मी स्पेशल आहे, आणि खरंच स्पेशल झाला कालचा.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे ना बाबू एक सर्वांना पप्पी दे.
दिली.
तर काही आम्ही गोल्डच्या दुकानात एसकेचा कडा तुटलेला, तर तो नीट करायला आलोय. आणि मला एक ब्रेसलेट आवडला असा, तर बघू कसं काय.
तुझं काय झालं?
1.2.
बघून बघ. मस्त वाटतंय.
हां, चांगलं वाटतं.
सिल्वर मध्ये घालून बघा एक
हे बघा.
डेलीसाठी.
किती भेटते.
बाबू बाबू, ए तुला काय घ्यायचंय? काय घ्यायचंय? काय घ्यायचंय तुला? काय घ्यायचंय तुला? आतमध्ये, तुला आतमध्ये.
ये तो जल्दी दब जाएगा, वो जल्दी दबेगा नहीं. उसके नीचे अंदर कॉपर डाला हुआ है.
पैर का है ना ये?
नहीं, हाथ का है. इसमें नीचे कॉपर रिंग डाला हुआ है अपन ने, वायर, उसके ऊपर गोल्ड है.
भारी वाटेल हातात बाबूला.
सैंडी बारिश के.
ही डिझाईन घेतली आता आपण.
एक थांबा एक मिनिट.
काय काय बाबू, तिने मला गिफ्ट केला परत एक ब्रेसलेट. बोलले घ्या, तुमचा हात खाली खाली वाटतो, तर मी पैसे देते. इतके पेमेंट घेतले.
पहिले घेतलेला भारी होता, पण तो ना तो पडला लगेच.
तो पडला, लक्की नव्हता तर तो पडला, माझा नुकसान झालं.
लकी नव्हता तो.
तो ब्रेसलेट लय जणांनी विचारलं आता कुठनं घेतला, कुठनं घेतला, तर मित्राच्या शॉपमधनं घेतलेला आपण इकडनं. तर हा पण घेतला, तर बिचाऱ्याने डिस्काउंट करून दिला मस्तपैकी, कमी केले पैसे आणि हा फायनली डन झाला आणि भारी वाटतंय.
दोन वेळा घेतलेला, दोन वेळा भेटला तो.
आणि इतक्याचा ब्रेसलेट जे हाताचं तुटलेलं ते पण रिपेअरिंग करून दिलं, त्याचे पण पैसे नाही घेतले त्याने आपल्याकडनं. ते घेतलं. आणि काय झालं तुझं?
मी एकदा ना मागचं
इथं बाबूचा झोपला आहे आणि आता बरं वाटतं का हातामध्ये ब्रेसलेट? असं हात जरा वाटतं काहीतरी आहे ना.
भारी वाटत.
आता फक्त वॉच बाकी आहे, तर त्या पण वॉच एकटी बोलली, एसके बोलली मी तुम्हाला ना ॲनिव्हर्सरीला गिफ्ट करेन पुढच्या, नाहीतर मग बड्डेला.
मुलांचा हात चांगला नाही वाटत. येस, बर्थडेला,
तर बघू चला, तेवर वाट बघूया.
बर्थडेला
या टायमाला ॲपलचा वॉच गिफ्ट करणार आहे आणि मी तिला शूज. आज आपण शॉपिंग करायला जाणार होतो ना ग?
जाऊया थोड्या वेळाने घरी जाऊ, रात्री जाऊ शूज घ्यायला.
रात्र आणि दुपार काय राहिलं आता, 5 वाजले आता. आपला शॉपिंग करता करता आम्हाला शॉपिंग अजून करायची होती, थोडंफार वस्तू घ्यायचे होते. म्हणजे तर कपडे कोमलला आणि ना कपडे ना जसं वस्तू जे गाऊन बिऊन असं घ्यायचं होतं.
गाऊन वगैरे घालायला घ्यायचं आणि चप्पल नाही मिळत.
बाकी कपडे तर ॲडला भरपूर येतात आपल्याला, फक्त हे थोडंसं बाकी होतं. आणि नेमकी काय झालं, बाबू झोपायला लागला तर लगेच रडतो लय, तर म्हणून गाडीत आलो ना तर गाडीत त्याला आदत आहे गाडीत झोपायची आणि एक पाळण्यात झोपायची आदत आहे. गाडीत कसं आता म्हणजे हलते ना गाडी तर त्याला झोप लागते, तर झोपला शेवटी. मग आता आम्ही चाललो आहे घरी, नंतर निघूया परत मॉलमध्ये जाऊया थोड्या वेळाने, आपण तिकडे सामान घेऊया.
मॉलमध्ये जाऊ आपण. मेन मला पावसाची चप्पल घ्यायची, कारण मी बाबूला घेऊन फिरते आणि हिल्समध्ये ना रिस्की आहे, जिना वगैरे उतरताना वगैरे. सो आपण पावसाची, माझ्या चपला होत्या पण कुठे गायब झाल्या मला काहीच समजत नाही कुठे गायब झाल्या. माझी व्हाईटवाली पावसाची एक चप्पल होती ती पण गायब झाली. काय माहित.
काय कुत्रा इथे पवले असेल, कुत्रे मांजरे पवतात आता आपल्या इकडे बिल्डिंगेत, तर जाऊन द्या. तर म्हणून मी चप्पल माझ्या आतमध्ये ठेवतो.
ठीक आहे, पनवती गेली,
मी तर माझ्या चप्पलाला शूजसाठी भारी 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 शूजसाठी बॉक्स केले भारी भारी. हा
पनवती गेली
हां, पनवती जाते.
एक चहा प्यायचा का?
चप्पल गेल्यावर ना सर्वात बेस्ट असतो. चप्पल गेल्यावर ना पनवती जाते. चहा पिऊ.
चलो फिर आता चहा पिऊ. वातावरण एवढं भारी. तुमची भांडणं झाले की मी सोडून गेला काय? जाऊ दे घरी. खरंच भांडणं झाली. जाऊ दे, घरीच राहा काय.
प्रँक अनसक्सेसफुल माझा अशा प्रकारे.
मला पाहिजे होतं.
ए, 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 जाऊन खायला गेले, डायरेक्ट भेटले इथं.
म्हणून दुसरं मम्मीला माहिती भांडणं करत नाही. मम्मीला
फायनली आपली शॉपिंग झालेली आहे. तर आपण आलतो mall मधे शॉपिंग करायला आणि 10 वाजेपर्यंत चालू असेल. तर फायनली शॉपिंग तेव्हा किती भारी भारी आहे. किती आला? 6,000, 6000 रुपीजचा बिल झाला. एक माझ्या दोन ट्रॅक पॅन्ट मस्त भेटले मला, स्वस्त भेटले, भारी होतात एकदम परफेक्ट.
सेवन. बाबूचा मस्त, बाबूला नाही ना असं थंडीमध्ये भारी मजा येईल तुला घातल्या, भारी दिसेल.
एका महिन्यात, 2 महिन्यात, 2 महिन्यामध्ये लाईफस्टाईलमध्ये आलतो आणि SK याच्या मम्मी पप्पांना पण शॉपिंग करायची होती सर्वांना, तर ते तिकडे शॉपिंग करतात आहे. तर आपली शॉपिंग करून इकडे झाली. तर बाबू बाहेरच आहे आईंकडे. तर पुढे कुठे?
बाय.
तर आई आणि बाबू ना ते सर्व ट्रेनमध्ये बसणार होते बाहेर.
तुम्हाला काय वाटलं 8,000 बिल होईल ना, पण ऑफर किती भारी भेटले ना.
8,000 रुपये बिल झालं असेल. हां, मस्त आलं बिल.
तर बाबूला आलो आम्ही टॉयज घ्यायला. बाबू कोणता आवडतो तुला खायला? हे चांगले असतात का तोंडाचे. ये इथे बघ आपला हाती, हाती राजा, हाती राजा, हाती राजा. खुश झाला बाबू तू खूप.
डॉगी येऊ बाबूला?
हे आवडलं तुला? मिकी आवडली? मिकी बघते तू?
बघू हाती पाहिजे.
मम्मी दोन दोन तीन तीन घेतात ते छोटे पोर मम्मी पप्पांना दाखवायला.
गाडीत लावलं ठीक आहे.
काय घेतलं बाबूनी? हे दाखव ना त्याला हाती.
मम्मीला
हाती राजा, हे बघ हाती राजा कुठे गेला? तेच आवडलं तुला?
आपल्या गाडीत बसणारच ना, डिक्कीच ना आपल्याला.
झालं काय?
हा, बरं आहे ना, घेतलंय मग.
हे भारी आहे, कलरफुल, मजा येईल त्याला.
हे काय किडा?
<laughs> तोंड बघ.
घ्या घेऊन झोपेल.
कलर शिकवायला भारी आहे. घ्यायचं काय बेडवर?
हे बघ ना.
कसं आहे
ते एकच कलर नाही भारी वाटत आहे. त्याला खुशी बघ. <laughs>
गाडी बाबूला बसलो गाडीमध्ये, स्टेअरिंग मग कशी फिरवतो बाबू. इथे फिरो, इथे फिरो.
काय बाबू, एवढा मोठा आला तू? हा?
अरे अरे, स्टेअरिंग ते पंखे पण बघतात मध्ये. अरे आहे ते पंखे.
फिरा स्टेरिंग.
मग असे ओरडतात ते, म्हणजे तुम्हाला फक्त ना मला प्रेम करताना दिसतात ब्लॉग मध्ये, पण ओरडतात.
गाईस, तुम्ही सांगा, स्विच ऑफ होईपर्यंत कोण मोबाईल वापरतो का?
मी.
चार्जिंग लावायचं थोडं, इमर्जन्सी कॉल असतो, काय असतो, कुठे
तुम्ही घरात निघताना माझी 5% ठेवलेली.
भांडणं का घेते त्याच्यात?
पैसे मारायचे असतात, काय मारायचे असतात.
लोकांना फक्त ना आमचं प्रेमच दिसतं, आमचे भांडणं दिसत नाही. तर आज लाईव्ह बघून घ्या या.
भांडण का घेते?
आता ऍक्टिंग करतात ते, मोबाईल बंद केला लगेच ओरडतील मला. हे बघ इथे पोरगा आपला सगळ्यांना बघून स्माईल देतोय. हे आले पिझ्झा बॉय, त्यांनी मागवले व्हेज. बाबू हॅलो गाईज, बघतच नाही.
खाली वर सगळं खाली.
काय आपलं नाही, आमचं नाही ना अजून हे.
नाही.
ढिंकी चिकी ढिंकी चिकी ढिंकी चिकी.
बाबू काय काय बघतो तू?
खुश झालाय तो.
अरे बापले, ग्लास आवडले तुला? नको ते खेचू बाबा, नको ते खेचू, नुकसान होईल आपला.
नाही निघते. त्याला वाटतं गवत आहे का हे
हे काय आहे? बाबू.
आपल्याकडे बघतच नाही.